महाराष्ट्र ऐक्यवर्धक मंडळातर्फे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला होता. इथे खूप छान डान्स आणि गाणी गायले गेले. ह्यामधलं तुमचं आवडीचं गाणं आणि डान्स कोणतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर स्वतःच्या आवडत्या क्षेत्रामध्ये उत्तुंग शिखरावरती भरारी घातलेल्या आणि कार्यरत असलेल्या महिलांनासुद्धा भेटण्याचा योग येणार आहे. चला तर म्हणजे तुम्हीसुद्धा कार्यक्रमाचा आस्वाद घ्या.
तर मी या दोन्ही आपल्या सर्वोच्च पदावर पोचलेल्या ज्या महिला आहेत दोघी, संगीता मॅडम असतील किंवा बेर्डे मॅडम.
एक आईच असते जी आपल्या मुलांना खरी दिशा दाखवते.
जन्मभूमीपेक्षा आपली कर्मभूमी खूप महत्त्वाची असते, पण मॅडम माझी जन्मभूमी पण ही आणि कर्मभूमी पण हीच आहे. मी राहणारी आहे टिळकनगरचीच आहे आणि आता सध्या 3 दिवसापासून माझी पोस्टिंगही टिळकनगर पोलीस स्टेशनला झालेली आहे. मला सांगायला खूप आनंद होईल की आज महिला फार पुढारलेल्या आहेत. मॅडमने सांगितलं तसं अगदी वरच्या स्तरापर्यंत महिला गेलेल्या आहेत.
ओळख झाली की तुम्ही टिळकनगरमधले आहात. पल्लवी मॅडम, खूप खूप धन्यवाद.
उतरे मुझ में आदि योगी, योग धारा चलत छन छन सांस शाश्वत सनन सनन प्राण गुंजन धनन गणन उतरे मुझ में आदि योगी.
मुझे प्यार नहीं तुझसे है.
Get down to the funky beat.
पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा, वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो 15 लाख पारू दर्याचे गेला, जाऊ चल गो 15 लाख पारू दर्याचे गेला.
काल विविध स्पर्धा आम्ही सकाळी खेळवल्या होत्या. ह्या लेडीज सगळ्या उपलब्ध राहून त्यांनी ही पारितोषिकं जिंकलेली आहेत. त्याच्याबद्दल त्यांचं एक जोरदार टाळ्यांनी अभिनंदन होऊ दे.
चला तर मंडळी, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.